अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर उत्साहाचं वातावरण आहे. 22 जानेवारीला होणाऱ्या सोहळ्याच्या निमित्तानं अयोध्येच्या सीमा सील करण्यात आल्या, त्यामुळे 23 तारखेपर्यंत कुणी अयोध्येत प्रवेश करू शकणार नाही. प्राणप्रतिष्ठेला आमंत्रित पाहुण्यांनाच पास दाखवून प्रवेश मिळणार आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून एकमेव कीर्तनकार महिलेला मान देण्यात आलाय. खेड तालुक्यातील कीर्तनकार सुप्रियाताई साठे ठाकूर यांना हा मान मिळालाय. चंद्रपुरात पणत्यांनी रामनाम अक्षर साकार करण्याचा विश्वविक्रम करण्यात आलाय. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं शहरातील श्यामाप्रसाद मुखर्जी सार्वजनिक वाचनालय समितीच्या वतीनं चांदा क्लब मैदानावरती 20 जानेवारीला हा रेकॉर्ड करण्यात आला. धाराशिवमध्ये प्रफुल्ल पांचाळ नावाच्या कलाकारानं अवघ्या 2.5 मिलीमीटरवरती रामाची मूर्ती कोरली आहे. ही मूर्ती पाहायची असल्यास भिंगाचा वापर करावा लागतोय. ही अप्रतिम कलाकृती बघायला नागरिकांनी गर्दी केली आहे. 22 तारखेला श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं भाजपचे नेते संजीव नाईक यांनी एकाच वेळी तब्बल 25,000 किलोंचा लाडूचा प्रसाद वाटप करणार आहेत. यावेळी संजीव नाईकांनी लाडू बनवण्याचा आनंद लुटला. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी काही तासच शिल्लक राहिले. सर्वत्र या उत्सवाची तयारी सुरू आहे. या सोहळ्याच्या तयारीला हातभार लावण्यासाठी पिंपरी चिंचवडमधील नागरिकांसह लहान मुलांनी देखील सहभाग घेतला. श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्यासाठी संपूर्ण भुसावळ शहर सज्ज झालंय. संपूर्ण शहरात ठिकठिकाणी भगव्या पताकांसह भगवे झेंडे लावण्यात आलेत. घरोघरी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे आणि काही ठिकाणी तर श्रीरामाचे बॅनर्स लावण्यात आलेत. श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा आनंद देशभरात पाहायला मिळतोय. रामाच्या जयघोषानं संपूर्ण गोंदिया शहर दुमदुमून निघालंय. गोंदियात मोटरसायकल रॅली काढण्यात आली आणि यावेळी सगळ्यांनी आपल्या मोटरसायकलवरती रामाचे झेंडे लावलेत आणि मोठ्या संख्येनं रामभक्तांनी यात सहभाग घेतला. अयोध्येत राम मंदिर उभारल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान मोदींचे आभार मानले. जो राम का नहीं वो किसी काम का नहीं असं म्हणत त्यांनी विरोधकांना टोला लगावला आणि राम मंदिर उद्घाटनाच्या निमित्तानं राज्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली असून सर्वांनी जल्लोष करावा, घरोघरी भगवे झेंडे उभारावेत असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. तर अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्यासाठी देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. रामभक्तांनी नांदेडमधून श्रीरामाच्या 20 फुटांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढली आणि या मिरवणुकीमध्ये हजारो रामभक्तांनी सहभाग घेतला. रामभक्त रामनामाच्या गजरात तल्लीन झाले. अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्यासाठी नांदेडमध्ये भाजपच्या वतीनं 3 लाख पणत्या आणि झेंड्यांचं वाटप केलं जाणार आहे. या मोहिमेचा शुभारंभ खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात दिवे आणि झेंड्यांचं वाटप करून करण्यात आला. चंद्रपुरात पणत्यांनी रामनाम अक्षर साकार करण्याचा विश्वविक्रम झाला. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं शहरातील श्यामाप्रसाद मुखर्जी सार्वजनिक वाचनालय समितीच्या वतीनं चांदा क्लब मैदानावरती 20 जानेवारीला हा प्रयत्न केला गेला.
22 जानेवारीला म्हणजेच उद्या होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं जुनं जळगाव परिसरात 500 क्विंटल भरीत आणि 5100 क्विंटल बुंदीच्या महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. 22 जानेवारीला या महाप्रसादाचं वाटप होणार असून भव्य शोभायात्रा देखील निघणार आहे. या शोभायात्रेत 5000 महिला सहभागी होणार आहेत. मिरजेत रामभक्तांकडून 21 जानेवारी ते 29 जानेवारीपर्यंत श्रीराम उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी ही माहिती दिली. तालुका क्रीडा संकुलात रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. 22 जानेवारीला जगातील सर्वात मोठी दिवाळी साजरी होणार असून प्रत्येक नागरिक आपल्या घरात दीपोत्सव साजरा करणार असं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. यावेळी बावनकुळे यांनी धुळ्यातील राम मंदिराच्या प्रतिकृतीला भेट दिली. बुलढाण्यातील सद्भावना समितीच्या वतीनं श्रीरामाची भव्य कलश शोभायात्रा काढण्यात आली. आमदार संजय गायकवाड यांनी नारळ वाढवून शोभायात्रेचा शुभारंभ केला आणि यावेळी 50 फूट उंचीची श्रीरामाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरातील 30 मंदिरांमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. तसंच अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापनेचं थेट प्रक्षेपण दाखवलं जाणार आहे. शहरातील विविध भागात रथयात्रा आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. त्याचसोबत 108 कुंड आणि एक श्रीराम कुंड अशा एकूण 109 कुंडांचं मंत्री अतुल सावेंकडून नियोजन करण्यात आलंय. अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याच्या निमित्तानं वाशिममध्ये प्रभू श्रीराम स्वागत कलश शोभायात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेत मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवला. जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावरती श्रीराम कथा आयोजित करण्यात आली आहे. दरम्यान श्रीराम मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात शहरातील मुख्य चौकातून ही शोभायात्रा निघाली. अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याच्या निमित्तानं लातूर जिल्ह्यात सुद्धा 22 तारखेला दिवाळी साजरी होणार आहे. प्रत्येक गावातील मंदिरात स्वच्छता मोहीम राबवून तिथे सुंदर विद्युत रोषणाई करण्यात आली. तसंच प्रत्येक गावात महाप्रसादाचं वाटप होणार आहे. मुक्ताईनगर तालुक्याच्या चांगदेवमधील कला शिक्षकांना रंगीत खडूच्या सहाय्यानं श्रीराम आणि हनुमानाचं चित्र रेखाटलंय. पोस्टर कलरच्या माध्यमातून हे चित्र काढलंय. एबी विद्यालयातील कला शिक्षक राजू साळी यांनी श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर हे चित्र साकारलं. अयोध्येत येत्या 22 जानेवारीला होणाऱ्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं आत्मा मालिक ध्यानपीठ कोकम मठ इथे रामभक्तांनी रामरक्षा स्तोत्राचं सामुदायिक पठण करत महाआरती केली. हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत कोपरगाव नगरी रामनामाच्या जयघोषात दुमदुमली. 22 जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. त्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातील 25 मंदिरात श्रीरामाच्या 25 मूर्ती पाठवण्यात येणार आहेत. या मूर्तीची आमदार अतुल सावे यांनी पाहणी करून पूजा आरती केली. कोल्हापुरात रामभक्तांनी भव्य अशी सुमारे 108 फूट प्रतिमा उभारली. ऐतिहासिक दसरा चौकात उभारलेली ही प्रतिमा लक्षवेधी ठरत असून भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते या प्रतिमेचं लोकार्पण करण्यात आले.
अयोध्येतील रामाच्या भव्य मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं यवतमाळमधील विशुद्ध विद्यालयातर्फे विवेकानंद विद्यालयातील 500 विद्यार्थ्यांनी पणत्यांनी श्रीराम असा शब्द साकारला. राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं गोंदिया जिल्ह्याचं संपूर्ण शहर भगवामय झालंय. अनेक ठिकाणी रामद्वार तयार करण्यात आले. या रामद्वाराला भगव्या रंगाचं तोरणही लावण्यात आलंय. राम मंदिराच्या लोकार्पणाच्या निमित्तानं मंदिरात वेगवेगळ्या फुलांची सजावट करण्यात आली. तसंच मंदिरात आकर्षक रोषणाई करण्यात आली असून त्यामुळे मंदिराचं रूप खुलून दिसतंय. राम मंदिर उद्घाटनाच्या निमित्तानं वैष्णोदेवी मंदिराला नेत्रदीपक रोषणाई करण्यात आली आहे. संपूर्ण मंदिर सुवर्ण रोषणाईत न्हावून गेलंय. अयोध्येत राम मंदिर उद्घाटनाच्या निमित्तानं मुख्य प्रवेशद्वाराला आकर्षक रोषणाई करण्यात आली, तर विविध रंगी फुलांनी हे प्रवेशद्वार सजवण्यात आलंय. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह दिसून येतो. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून अयोध्येत नेत्रदीपक रोषणाई करण्यात आली आहे. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, तर लखनौमध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. अयोध्या नगरीतील लता मंगेशकर चौकात अनेक रामभक्त दाखल झालेत. उत्तर प्रदेशच्या बलिया इथून आलेले कलाकार वाळूशिल्पाच्या माध्यमातून आपली कला सादर करत प्रभू रामाप्रती असलेली श्रद्धा व्यक्त करतायत. प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं वेगवेगळी वेशभूषा धारण केलेले रामभक्त अयोध्येत दाखल होत आहेत. उज्जैनचे अद्भुत स्वामी श्रीकृष्ण सर्वांचं विशेष आकर्षण ठरतायत. गेल्या 16 वर्षांपासून त्यांनी श्रीकृष्णाची वेशभूषा परिधान केलेली आहे. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं देशभरातून भाविक अयोध्येत येत आहेत. या एकतेच्या सोहळ्यात विविध संस्कृतीचं दर्शन घडतंय. त्यात महाराष्ट्राच्या परंपरेतील दैवत आणि व्यक्तिमत्व माहिती व्हावीत याकरता राम दरबार तयार करण्यात आलाय. श्रीराम जन्मभूमी अयोध्येमध्ये तशी हजारो मंदिरं आहेत, मात्र या सर्व मंदिरांमध्ये अयोध्येतील दशरथ महाल आपलं वेगळेपण जपून आहे. अयोध्येतील ऐतिहासिक ठेवा म्हणून या वास्तूचं महत्त्व आहे आणि राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर या मंदिराला भाविक हजेरी लावत आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे की मनोकामना पुरी हुई असं स्लोगन असलेला एकनाथ शिंदेंचा बॅनर अयोध्येत झळकतोय. अयोध्येत येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी हे बॅनर लावण्यात आले. जय श्रीरामचा जयघोष करत देश परदेशातून भाविक अयोध्येत येत आहेत. या भाविकांच्या सेवेकरता मराठी माणसाचे हात पुढे सरसावलेत. विदर्भातील यवतमाळचे नागरिक अहोरात्र लंगर चालवत आहेत. मराठमोळ्या भोजनाचा आनंद घेण्यासाठी भाविक गर्दी करतायत.
अयोध्येतील शरयू नदीतीरी पोलिसांची गस्त वाढवण्यात आली आहे. 22 तारखेच्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं अनेक VVIP कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तसंच मोठ्या संख्येनं भाविक अयोध्येत दाखल होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. 22 जानेवारीला होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्यासाठी येणाऱ्या पाहुण्यांसाठी अयोध्येतील सरस्वती विद्या मंदिरात प्रसाद वाटप होणार आहे आणि वाराणसीतील सुरभी शोध संस्थेनं या प्रसादाची 10,000 पाकिटं तयार केली आहेत. देशभरात श्रीराम प्रतिष्ठापनेचा उत्साह टिपेला पोहोचलाय. जम्मूतल्या प्रसिद्ध रघुनाथजी मंदिरात रामभक्त श्रीरामाची भजनं गात आहेत. या परिसरात संपूर्ण वातावरण राममय झालंय. रघुनाथ मंदिरात 22 जानेवारीला विशेष पूजा होणार आहे. प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी अयोध्येत जय्यत तयारी सुरू आहे. मंदिराच्या सजावटीसाठी कोलकात्याहून 14 प्रकारची फुलं मागवण्यात आली आहेत. या फुलांच्या माळा तयार करण्यासाठी अयोध्या पंचक्रोशीतील नागरिक अहोरात्र काम करत आहेत. महापालिकेची मुदत संपल्यानं नगरसेवक माजी झालेत. त्यांना कुठल्याही प्रकारे अधिकार राहिलेला नाही. त्यामुळे पालिकेच्या हेल्पलाईन नागरिकांसाठी सहाय्यभूत ठरत आहेत आणि तक्रारी करण्यासाठी तसंच समस्या मांडण्यासाठी व्हॉट्सअप आणि चॅटवॅटच्या माध्यमातून ऑनलाईन सेवा दिल्या जात असल्यामुळे नगरसेवकांसमान नागरिकांसाठी हेल्पलाईन उपयुक्त ठरते. मुंबईतील 10 विधानसभा मतदारसंघांची अंतिम मतदार यादी 22 जानेवारी 2024 रोजी जाहीर होणार होती. मात्र राज्य शासनानं 22 जानेवारी रोजी श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा दिनाच्या निमित्तानं सार्वजनिक सुटी जाहीर केली. त्यामुळे 23 जानेवारीला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे अशी माहिती मुंबई शहर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी दिली. मेट्रो कारशेडसाठी कांजूरमार्ग येथील मिठागरांच्या जागेचा मालकी हक्क आणि ताबा घेण्यासंदर्भात पार पडलेल्या महसुली प्रक्रियेविरोधात केंद्र सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र या याचिकेवरील आक्षेप हटवण्यासाठी केंद्र सरकारनं एकदाही प्रयत्न न केल्यानं न्यायालयानं ही याचिका फेटाळली आहे. देशाच्या रिअल इस्टेटमध्ये 2023 मध्ये मोठ्या प्रमाणात उलाढाल झाली. मुंबईसह महामुंबई, दिल्ली, बेंगळुरू, हैदराबाद, चेन्नई, पुणे आणि कोलकाता येथे एकूण 2077 एकर जागा प्रामुख्यानं गृहनिर्माणासाठी खरेदी करण्यात आली आहे. बांधकाम क्षेत्राशी निगडीत घडामोडींचा अभ्यास करणाऱ्या एका कंपनीच्या सर्वेक्षणाद्वारे ही माहिती समोर आली आहे. सायनमधील रेल्वे उड्डाणपूल प्रवासी वाहतुकीसाठी बंद करण्याच्या निर्णयाला 4 दिवसांची स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शीव रेल्वे उड्डाणपूल बंद करणं आणि पाडून त्याची पुनर्बांधणी करण्याबाबत खासदार राहुल शेवाळे यांनी नुकतीच बैठक घेतली. बारामतीत जागतिक दर्जाच्या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून या प्रदर्शनात विविध राज्यातील शेतकऱ्यांनी भेट दिली. पंजाब, दिल्ली, हरियाणा आणि राजस्थानमधील शेतकऱ्यांनी प्रदर्शनात सहभाग घेतला. यावेळी विविध तंत्रज्ञान त्यांनी जाणून घेतली.
बारामतीतल्या सुपे येथे अजित पवारांच्या उपस्थितीत दुष्काळ आणि पाणी टंचाई संदर्भात बैठक पार पडली. सुपे भागातील टंचाईग्रस्त भागाचा अधिकाऱ्यांसोबत त्यांनी आढावा घेतला आणि नागरिकांच्या अडचणी सोडवण्याकरता तत्पर असल्याचं अजित पवारांनी यावेळी म्हटलं. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे यांची पदयात्रा पाथर्डी तालुक्यात येते, त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी सकल मराठा समाजाकडून जय्यत तयारी करण्यात आली. पाथर्डी तालुक्याच्या हद्दीपासून जरांगे यांच्या स्वागतासाठी भव्य नियोजन करण्यात आलं. यात्रेचा आजचा मुक्काम अहमदनगरमधल्या बाराबाभळी इथे असणार आहे. जरांगे पाटील आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे रवाना झालेत. 22 जानेवारीला ते पुण्यातील रांजणगाव इथे सभा घेणार आहेत. याच ठिकाणी ते मुक्काम देखील करणार आहेत. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांच्यासह मराठा समन्वयकांनी सभास्थळाची पाहणी केली. मराठा आरक्षण आंदोलन सरकारनं होऊ द्यायला नको होतं, आधीच मागण्या मान्य व्हायला हव्या होत्या असं वक्तव्य राजू शेट्टींनी केलं. थंडीची लाट आहे, लोकांचे हाल होतील तेव्हा आधीच निर्णय घ्यायला हवा होता, मात्र अजूनही वेळ गेलेली नाही. कोणावरही अन्याय न होता सरकारनं मराठा आरक्षणाबाबत निर्णय घ्यावा असं राजू शेट्टी म्हणाले. राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचा एकीकडे उत्साह आहे तर दुसरीकडे मराठा समाजासह इतर समाज आरक्षणाची मागणी करतायत आणि यातून समाजासमाजात अंतर निर्माण होत आहे. त्यामुळे देशाच्या एकतेला तडा पोहोचल्यानं देशाची प्रगती होत नाही अशी खंत व्यक्त करत रामलल्लांनी प्रत्येकाला सद्बुद्धी द्यावी अशी माफक अपेक्षा राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांनी व्यक्त केली. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघावरती ठाकरे कुटुंबानं लक्ष केंद्रित केलंय. मावळ लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडे राहावा यासाठी स्वतः उद्धव ठाकरेंनी अनेकदा बैठका घेतल्या आहेत आणि त्यानंतर आता आदित्य ठाकरे आज मावळ लोकसभेचा दौरा करणार आहेत. तळेगाव दाभाडेत आदित्य ठाकरेंची सभा होणार आहे. आशियातील सर्वात मोठी आणि बहुचर्चित अशी टाटा मुंबई मॅरेथॉनला सुरुवात झाली. मुंबई मॅरेथॉनच्या 2 दशकांच्या प्रवासात यंदा विक्रमी 59,575 धावपटू धावतायत. या स्पर्धेचा मुख्य मार्ग हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, हुतात्मा चौक, चर्चगेट, मरीन ड्राईव्ह ते पेडर रोड, हाजी अली, वांद्रे वरळी सागरी सेतू मार्ग, माहीम प्रभादेवी आणि हाजी अली ते पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असा आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरती आज मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवरती मुलुंड ते माटुंगा दरम्यान सकाळी 11:05 ते दुपारी 3:55 ब्लॉक असेल, तर हार्बरवर कुर्ला ते वाशी दरम्यान ब्लॉक घेण्यात येतोय. पश्चिम रेल्वेवरच्या प्रवाशांना मात्र ब्लॉकमधून दिलासा मिळालाय. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील टुणकी येथील घराला भीषण आग लागली आणि या आगीमध्ये संपूर्ण घर जळून खाक झालंय. त्यामुळे या घरात राहणाऱ्या दाम्पत्याचं मोठं नुकसान झालंय. केंद्र सरकारच्या निर्यात बंदीवरून आता सत्ताधारी पक्षाचे नेते पाशा पटेल यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. केंद्र सरकारचा कांदा निर्यात बंदीचा निर्णय शेतकऱ्यांना त्रास देणारा आहे असा हल्लाबोल त्यांनी केला. अंबरनाथच्या वडोल गावातील MIDC परिसरात तोडक कारवाई करण्यात आली. अवघ्या 24 तासात घरांना नोटीस दिल्यानंतर घरावरती तोडक कारवाई करण्यात आली. ऐन थंडीच्या दिवसात ही कारवाई केल्यामुळे नागरिकांनी प्रशासनाबाबत संताप व्यक्त केला.
बिहारच्या गयामध्ये बौद्ध महोत्सव भरवण्यात आलाय. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात थायलंड, श्रीलंका आणि म्यानमारमधील कलाकार आपली कला सादर करणार आहेत.